हॉटेल मॅनेजर याचे अपहरण करून यास चाकूचा धाक दाखवून मारहाण करून त्याच्या अकाउंटमधून पाच लाख ट्रान्सफर करून क्रिप्टोकरन्सी विकत घेऊन त्यास दहा लाख रुपयांची खंडणी मागणारे तीन आरोपितांस गुन्हे शाखा युनिट ए दोन व इंदिरानगर पोलीस ठाण्याने ताब्यात घेतलाय. याबद्दल अधिक माहिती अशी की पाथर्डीगाव सर्कल येथे व्यापाऱ्याला चाकूचा धाक दाखवून जबरदस्ती गाडीमध्ये बसून अपहरण केले होते. त्यानंतर गुगल अकाउंट खोलून फिर्यादी यांच्या खात्यातील पाच लाख एक हजारांची रक्कम ट्रान्सफर करत दहा लाखांची खंडणी देखील मागितली होती. पोलिसात तक्रार केली तर जीवे ठार मारण्याची धमकी देखील यावेळी देऊन फरार झाले होते. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात चौदा जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शाखा युनिट दोन व इंदिरानगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घडलेल्या ठिकाणी जाऊन परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासून सविस्तर माहिती घेतली आहे. मिळालेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे व तांत्रिक माहितीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी साजिद हमीद शेख, कुणाल अनिल झरिया व प्रवीण हिरामन देवकुळे अशांची नावे निष्पन्न झाली आहे. यातील साजिद हमीद शेख हा ठाणे शहरात असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार ठाणे शहरात नौपाडा येथे जाऊन त्याला ताब्यात घेण्यात आले. त्याची अधिक चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. प्रवीण हिरामन देवकुळे व कुणाल अनिल जरिया दोघांना इगतपुरी भागातून ताब्यात घेण्यात आले. त्यांच्या ताब्यातून एक चारचाकी वाहन, मोबाईल फोन व ट्रान्सफर केलेली रक्कम असा एकूण पाच लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट दोन आणि इंदिरानगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संयुक्तरित्या राबवली आहे. वृत्त संकलन विभाग, AB News, Nashik.